वो वो पूरा टाइम हमारे साथ में सो गया, हमारे साथ में खाना खाएगा, हमारे साथ में रखेगा. वो सर्कस में आया ना, नाइनटीन नाइन्टी में सर्कस आया, सर्कस के साथ गया, बाद में घर से नहीं आया एक.
मग त्यांनी शोधायचं काम सोडलं. पस्तीस वर्ष कोण शोधणार हो? आणि आजही त्यांना शंका होती की माझा भाऊच आहे की नाही, म्हणून त्यांनी
रो रहा बाद में भाई अभी आरती टाइम में भाई मिलेगा इसलिए देखा. वो बाबा कितना गिफ्ट दिया, प्रार्थना करेगा टाइम बाबा इतना गिफ्ट तुरंत दिया. थर्टी साल थर्टी साल के पहले मैं मिस हो गया.
पाच वर्ष साईबाबांनी इतकं लोप सोपं नाही दिलं. पाच वर्ष त्यांना शिर्डीला चकरा मारून मारून शेवटच्या क्षणी हा घे तुझा भाऊ तुझ्या ताब्यात.
वो कटिंग करेगा खाने के टाइम वो आदमी उधर बैठा, हम हम सोचा वो हमारा भाई है, ऐसा देखा, बाद में ऐसा घुमाएगा, पन्नीर सेल्वम पन्नीर सेल्वम बोला, वो ऐसा ये आदमी ऐसा घुमा रहा.
त्यानंतर मी विचारलं का रडू राहिले? मला काही नाही म्हणे, माझा भाऊ मला सापडला. कोणते भाऊ? म्हणे हे समोर माझे भाऊ येते. मला पण वाटलं की अरे बाबा, हे भाऊ कुठे सापडले कुठे तुम्हाला?
श्री साईबाबांनी आपल्या हयातीत अनेक चमत्कार केले असून बाबांच्या महानिर्वाणानंतर आजही भक्तांना बाबांच्या अनेक चमत्कारांनी प्रचिती येत असते. असाच एक चक्क बॉलिवूड सिनेमाला शोभावा असा प्रसंग शिर्डीत घडला असून चेन्नईतील एका साईभक्त बंधूंचा गेल्या पस्तीस वर्षांचा विरह बाबांच्या द्वारकामाई समोर बाबांच्या साक्षीनं संपुष्टात आला. तब्बल पस्तीस वर्षांपूर्वी हरवलेला भाऊ वयाच्या साठाव्या वर्षी साईंच्या नगरीत द्वारकामाई समोर सापडताच लहान भाऊ आपल्या मोठ्या भावाला अनेक वर्षांनंतर पाहून लहान मुलासारखा गळ्यात पडून हमसून रडू लागला आणि हा फक्त आणि फक्त श्री सद्गुरू साईबाबांचा चमत्कार म्हणत मनोमन बाबांचे आभार मानलेत. एखाद्या चित्रपटाला साजेल अशी ही कथा साईंच्या नगरीत घडली. त्याचं झालं असं की एकोणीसशे नव्वद साली कोपरगाव येथे बॉम्बे सर्कस आली असता त्या सर्कसमध्ये चेन्नई येथील पनीर सेल सेल्वम नामक पंचवीस वर्ष तरुण हत्तींचा माहूत म्हणून सर्कस सोबत आला. घरच्यांचा विरोध असताना सुद्धा तो सर्कस सोबत आला आणि घरचे रागावतात म्हणून की काय तो आला तो इथेच साईंच्या नगरीत थांबून गेला. दरम्यानच्या काळात त्याने पेट्रोल पंप, हॉटेल अशा अनेक ठिकाणी कामेसुद्धा केली. मात्र वयाची पन्नाशी ओलांडल्यानंतर कदाचित प्रकृती अस्व अस्वस्थतामुळे त्याने काम करणे सोडून बसस्थानक, साई मंदिर परिसरात मिळेल ते खाणे आणि गुजराण करणे असा दिनक्रम आखून घेतला. इकडे चार पाच भावंड असलेल्या घरातील कुटुंब मोठे असल्यानं प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात व्यस्त असताना आपल्या भावाला विसरला असेल. मात्र अनबलाहिम नावाचा लहान भाऊ हा दुबई येथे कामाला होता. परंतु लहानपणापासून आपल्या मोठ्या भावासोबत खेळलेला झोपलेला लहान भाऊ त्याला आपल्या मोठ्या भावाची कमतरता नेहमी जाणवत होती.
अखेर त्याने गेल्या पाच वर्षांपासून तो साईचरणी नतमस्तक झाला आणि दरवेळी बाबांना माझा भाऊ भेटू दे अशी प्रार्थना करायचा. अखेर पाच वर्षांनंतर आज गुरुवारी पवित्र दिवशी बाबांच्या द्वारकामाईमध्ये अनबलाहीम हा आपली पत्नी आणि मुलासोबत मध्यान्ह आरती करत असताना पुन्हा त्याने भरल्या डोळ्यांनी बाबांना माझा भाऊ भेटू दे अशी आर्त विनवणी केली असावी अन आरती संपताच चमत्कार घडावा अशी घटना घडली. कोणीतरी त्यांना पेरू दिला आणि तो कापण्यासाठी पेरूवाल्याकडे जाताच तेथे एक अतिशय बारीक तब्येत झालेल्या साठीच्या घरात दिसला आणि त्याला आपला भाऊ असल्याची जाणीव झाली.
बसलेला वृद्ध पुरुष.
आपल्या भावाला हाक मारताच त्याने मागे वळून पाहिलं आणि दोघा भावांची नजरानजर होताच लहान भावाच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तब्बल पस्तीस वर्षांनी आपल्या भावाला पाहताच त्याने भावाकडे चौकशी केली आणि त्याला प्रेमाने मिठी मारत जेवण करण्यासाठी साई भक्त बाबा अय्यर यांच्या हॉटेल स्वामी मद्रास येथे घेऊन गेला असता तेथे दोघे भाऊ रडू लागले. बाबा अय्यर यांनी त्यांना रडण्याचं कारण विचारताच त्यांनी घडलेला प्रसंग सांगितला आणि हा प्रसंग माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांच्या कानी पडताच त्यांनी साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांच्याकडे त्यांना घेऊन जात हा बाबांचा अनोखा चमत्कार सांगितला असता त्यांनी देखील त्या कुटुंबाला चहापान करत सत्कार केला व त्यांच्या दर्शनाची व्यवस्था केली. असा हा अनोखा प्रसंग साई न्यूजच्या टीमला सुद्धा बाबांच्या आशीर्वादानं अनुभवायला मिळाला. हीच साईंची कृपा आणि त्यांचीच लीला.
ओम साईराम. हे साई भक्त दर पाच दरवर्षी शिर्डीला दर्शनाच्या निमित्ताने फॅमिली घेऊन येतात आणि फॅमिली घेऊन झाल्यानंतर नाश्ता जेवण वगैरे सगळे माझ्याकडेच करतात आणि शक्यतो ते आरती द्वारकामाईत आरती करतात. गर्दी असते किंवा एखाद्या वेळा लाईनीत जर दर्शन मिळालं ते पण दर्शन पण घेतात. पण असे येत असताना पण कधी माझा आणि त्यांचा कधी हा विषय झाला नाही, माझा भाऊ गेलेला आहे सापडला का असं कधी विषय नव्हता. पण आजच्या अचानक ते जेवायला आले आणि रडत बसल्यानंतर मी विचारलं का रडू राहिले? मला काही नाही म्हणे, माझा भाऊ मला सापडला. कोणते भाऊ? म्हणे हे समोर माझे भाऊ येते. मला पण वाटलं की अरे बाबा हे भाऊ कुठे सापडले कुठे तुम्हाला? ते म्हणे मला द्वारकामाईच्या बाहेर हे सापडले. म्हणले बाबांनी ह्यांना प्रसाद रूपाने यांचा भाऊ दिलेला आहे आज इतके वर्ष. आणि गुरुवारच्या दिवशी एक बाबांचे एक फार मोठं चमत्कार घडलेला आहे. आणि या भक्तांना आपण म्हणतो, भक्तांनी यांना पाच वर्ष साईबाबांनी इतकं लोप सोपं नाही दिलं. पाच वर्ष त्यांना शिर्डीला चकरा मारून मारून शेवटच्या क्षणी हा घे तुझा भाऊ तुझ्या ताब्यात, आणि द्वारकामाई दिल्यानंतर तो भला मोठा प्रसाद त्यांना दिला गेला आणि त्यांचा आनंद इतका झालेला आहे तर मी पण ते विश्लेषण करू शकत नाही. ॲक्च्युली यांचं म्हणणं असं होतं, हा सर्कसमध्ये काम करत होता. हा सर्कसमध्ये हत्ती आणि घोडे ह्याच्याकडे होतं सांभाळायला आणि ते सर्कस कोपरगावला आली होती कोपरगावून त्यांनी काय केलं, शिर्डीला आल्यानंतर ते सारखं सोडून दिलं. हे नंतर ते, ते गावी गेला होता वाटतं एकदा, त्याच्या आईचं का म्हणणं, पण तू परत कामाला जा असं तसं म्हटले ते. ते परत इथे आला, परत गावी गेलाच नाही. आणि हे लोक शोधत होते कुठे गेला कुठे गेला. मग त्यांनी शोधायचं काम सोडलं. पस्तीस वर्ष कोण शोधणार हो. आणि आजही त्यांना शंका होती की माझा भाऊच आहे की नाही, म्हणून त्यांनी त्याचं विश्लेषण करून पाहिलं. तुझं नाव काय? हो, नाही, पेरूच्या निमित्ताने पेरू घ्यायला गेले, हा तिथं उभा होता. मग त्यांना वाटलं माझा भाऊ आहे. मग त्याला विचारलं तुझं नाव काय, मला ओळखलं का? हो ओळखलं. तुझं आईचं नाव काय? म्हणजे ज्यांनी जेव्हा रेफरन्स सांगितलं ह्याला, मग ह्याला शंका अडली. मग त्याचा, त्याचा आनंद आणि, अ, दुःख एकाच वेळेला बाहेर आले सगळे. आणि द्वारकामध्ये त्यांनी जाऊन बाबांचे आभार मानले की बाबा काही असो ना, इतके वर्ष तू आम्हाला हे केल्यानंतर आज आमचा भाऊ आमच्या ताब्यात दिला, हे फार मोठं कर्तव्य आहे. आणि असेच अनुभव भक्तांना भरपूर येतात. हेच भाग्य शिर्डीचं आहे. साईराम.
हमारा नाम अनबलगन. हम सुबह एक साल के एक टाइम मंदिर आएगा, शिरडी आएगा। अभी पाँच साल अभी आ रहा आ रहा अन्ना होटल में खाना खाएगा। अभी बारह बजे तक द्वारा माँ की दर्शन के गए, आरती की गया। उधर से आरती देखे टाइम हमारा भाई मिला। ये भाई थर्टी फाइव ईयर्स हमारा घर से बाहर गया, किधर है मालूम नहीं। उधर उधर हम घुमाया। वो सर्कस में आया ना, नाइनटीन नाइन्टी में सर्कस आया, सर्कस के साथ गया। बाद में घर से नहीं आया, एक एक टाइम नहीं आया। उधर उधर घुमाएगा आदमी किधर है मालूम नहीं, ऐसे छोड़ा। अभी थर्टी फाइव ईयर्स का बाद में आज ही अभी एक घंटा के पहले दोबारा माई सामने मिला। वो बाबा इतना हेल्प गिफ्ट दिया। वो हमारा भाई, ओन भाई, हमको पाँच सात साल ऊपर वाला। हम द्वारा माई के सामने उधर से कोई फ्रूट पेरू मिला। वो कटिंग करेगा खाएगा टाइम वो आदमी उधर बैठा। हम हम सोचा वो हमारा भाई है, ऐसा देखा। बाद में ऐसा घुमाएगा, पन्नीर सेल्वम पन्नीर सेल्वम बोला। वो ऐसा ये आदमी ऐसा घुमा रहा, हाँ हमारा भाई ऐसा बोला। हमारा बीवी की पूछो वो आदमी हमारा नाम क्या बोला, हमारा भाई के ये आदमी के ऊपर एक भाई, वो आदमी के क्या नाम, हमारा छोटा भाई के क्या नाम, मम्मी का क्या नाम, पूरा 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 बताएगा। हमारा एड्रेस पूरा आदमी बताएगा। हाँ, रो रहा बाद में भाई अभी आरती टाइम में भाई मिलेगा, इसलिए देखा। वो बाबा कितना गिफ्ट दिया। प्रार्थना करेगा टाइम बाबा इतना गिफ्ट तुरंत दिया। थर्टी साल थर्टी साल के पहले मैं मिस हो गया, अभी मिला। आज ही आज ही आरती टाइम का द्वारा माई के सामने बैठा। पाँच साल में आएगा, पाँच साल में एक साल के एक टाइम में बा- बाबा को बताएगा भाई मिलेगा ना, ये लेना ये सब। बाबा ऐसा ये साल में हमारा साथ में ऐसा खड़ा कर रहा है बाबा, इतना मराकल बहुत अच्छा है बाबा।
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.